जुनं काहीतरी सुटण्याचं दुःख आणि काही नवीन येण्याचं भय माणसाला असं काही बांधून ठेवतं की त्या मनस्थितीतून बाहेर पडणं अशक्य होऊन बसतं. ही गाठ छोटीशी असते आणि सोडवणारे हात दुसरेच असतात. लोक हात देत नाहीत, पण मोटिवेशन द्यायला हजर असतात. माणसाने कितीही ठरवलं ना तरी तो सगळ्या गाठी एकटाच सोडवू शकतही नाही. काही गाठी तशाच राहतात, पण त्या गरजेच्या देखील असतात, कारण त्या आपल्या काही कच्च्या धाग्यांना एकसंध ठेवण्यात मदत करतात. काय करायचं आहे माहीत असून देखील केलं जात नाही. डोळ्यात झोप आहे पण डोळ्याला डोळा लागत नाही. मन आजवर कधीही न घडलेल्या गोष्टी रंगवत बसतं. उगाचच साहित्यिक असल्यासारखं वाटतं आणि मन कविता suvichar फेकायला लागतं. सगळं मोटिवेशन केराच्या टोपलीत टाकावंसं वाटतं. भूक नसताना चरत राहणं आणि खाता खाता अचानक अन्नावरची वासना उठणं, आयुष्यातील रितेपण उमगणं, आपल्या आयुष्यातील अपयशाची गणितं मांडणं आणि आपण काहीही विशेष करू शकलो नाही ही जाणीव मनाला टोचून जाणं. असं होत असेल तर काळजी करू नका. ही सगळी माणूस असण्याची लक्षणं आहेत. नियतीच्या पोटात अनेक मूर्त आणि अमूर्त सुख दडून बसलेली आहेत. त्या अनुभवातून जाण्याकरता ती थोडं तर आपल्याला पिळून काढेलच. खोल श्वास घ्या आणि धीर धरा.